नमस्कार मित्रांनो, बघा बरेच विद्यार्थ्यांचे मेसेज येऊन राहिले, कॉल येऊन राहिले, सर जिल्हा न्यायालयाबद्दल बोला सर, कारण की आपल्या परिवारामध्ये जिल्हा जिल्हा न्यायालयाचे फॉर्म भरलेले आहेत विद्यार्थ्यांनी आणि फॉरेस्टचं आणि जिल्हा न्यायालयाचं एकाच दिवशी आलेले डॉक्युमेंट चेकिंग आणि इथला पेपर आणि जिल्हा न्यायालयाचा पेपर बदल कसं, normalisation बदल काय आणि या तारखा किती दिवस चालणार आहे पेपर, प्लीज कृपया करून तुम्ही समजून सांगा एकदा किंवा तुमच्या पद्धतीने माहिती सांगा. तर मित्रांनो लक्ष द्या, जिल्हा न्यायालय बदल normalisation, सर आज बऱ्याच जणांचा प्रश्न असा आहे सर या normalisation मुळे खूप जणांचे मार्क वाढून जातील, खूप तीस मार्काचा पेपर आहे तर डायरेक्ट चाळीस आणि पन्नास मार्क होऊन जातील विद्यार्थ्यांना, चाळीस मार्काचा लिपिकचा पेपर आहे तर डायरेक्ट सर पन्नास मार्क साठ मार्क होऊन जातील, हा अन्याय होईल. आता हा बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा तलाठीला असं झालेला आहे. तर लक्ष द्या मित्रांनो, सर्वात पहिले एक लक्ष द्या, हा जो पेपर आहे इथं जीके आहे, बघा लक्ष द्या, लिपिकला जीके आहे आणि जीके वरती जास्त फोकस, जीके आणि शिपाईसाठी, शिपाईसाठी वीस मार्काला जीके आहे, पाच मार्काला मराठी ग्रामर आहे, पाच मार्काला इंग्लिश ग्रामर आहे, अशा पद्धतीने तीस मार्काचा पेपर आहे आणि लिपिकचा चाळीस मार्काचा पेपर आहे. विथ सर्वात पहिले एक सर्वात पहिले समजून घ्या हे काय प्रकार आहे. हा पेपर लिपिकचा पेपर फक्त एक का दोन दिवस चालणार आहे, विथ अजून एक पोस्ट आहे त्याच्यात तो चालेल, आणि शिपाईचा दोन दिवस पेपर चालणार आहे, म्हणजे एकूण पाचच दिवस पेपर चालणार आहे. तुम्हाला दिसत कसं स्क्रीनवरती बघा, पाच तारखेला पेपर आहे, सात तारखेला पेपर आहे, आठ तारखेला पेपर आहे, बारा तारखेला पेपर आहे, चौदा तारखेला पेपर आहे. फक्त किती दिवस पेपर आहे? पाचच दिवस पेपर आहे. मग आता लक्ष द्या, कारण की टीसीएस ने तलाठीचा आणि इथला आपण अजिबात लॉजिक लावू शकत नाही. का लावू शकत नाही दादांनो, लक्ष द्या, का ते एक महिना पेपर चालला होता, तो एक महिना त्याच्यात खूप शिफ्ट झाल्या होत्या. आता हे फक्त पाच दिवस पेपर चालणार आहे, एका दिवसाला तीन शिफ्ट म्हटले तर पाच तरी पंधरा शिफ्ट होतील. विथ जास्तच त्यांनी जर तीसच मिनिटाचा पेपर आहे या उद्देशाने जर घेतला तर त्यांच्या तीस मिनिटाचा चार शिफ्ट करू शकतात, एवढंच चार पंचे वीस शिफ्ट होतील, याच्या पलीकडे जास्त शिफ्ट होणार नाही. आणि विथ हा जी के असा सब्जेक्ट आहे, कितीही वाचन केला लक्ष द्या, आता काहींना वाईट वाटेल, राईट आहे, सत्य आहे, जी के असा सब्जेक्ट आहे कितीही वाचन केलं तरी त्याच्यात मार्क असं कोणीच सांगू शकत नाही की फिक्स हमखास मार्क येतील बा असं, पण वाचन त्याला लागतंच, त्याच्याशिवाय होत नाही, डायरेक्ट मार्क येत पण नाही. पण आता इथे कोणीच एकदम फिक्स की डायरेक्ट तसं का गणित बुद्धिमत्ता जो असतं का, बुद्धिमत्ता गणित मराठी ग्रामर, विद्यार्थीच्या हमखास मार्क घेत असतो. काय घेत असतो? हमखास मार्क घेत असतो की डायरेक्ट एक्झाम सेंटरच्या बाहेर आला तो फिक्स सांगतो की मी बुद्धिमत्ताला एवढे मार्क होते तर मला एवढे पडणारच आहेत, मला गणिताला एवढे मार्क पडणार तर पडणारच आहेत, मला मराठी ग्रामरचे पंचवीस जर क्वेश्चन असतील तर मला तेवीस चोवीस पडणारच आहे. पण इथे विद्यार्थी जेव्हा बाहेर येईल ना जीकेचा पेपर तेव्हा देईल तर त्यावेळेस विद्यार्थ्याला असं कन्फर्म सांगूच शकत नाही किती मार्क पडतील. म्हणून तुम्ही सर्वात पहिले दादांनो याच्यात पेपरच्या पहिले टेन्शन घेऊ नका, कारण की तुम्ही अभ्यास केलेला आहे त्याच्याबद्दल वाद नाही, पेपर चांगलाच जाणार आहे. विथ चाळीस हजार प्लस विद्यार्थी क्वालिफाय करणार सेकंड टेस्टला, म्हणून हे अजून इथे प्लस पॉईंट आहे की चाळीस हजार विद्यार्थ्यांना सेकंड चान्स भेटणार आहे की जो त्यांचा पुढचा क्रायटेरिया असेल.
मग त्यासाठी तुम्हाला हे बी सांगतो लागलं माझे प्रिय मित्रांनो, तुम्ही एवढं फॉलो केलेलं आहे का माझ्या रिव्ह्यूमुळे का तुम्ही तुम्हाला माहिती सत्य माहिती होईल. पेपर झाला ना पहिल्या शिफ्टला पहिले जाईल मी एक्झाम सेंटरच्या बाहेर, तुम्हाला सर्व डिटेल कळून जाईल की जीकेचे प्रश्न कशा टाईपने येत आहेत. लक्ष द्या, जीकेचे प्रश्न कोणत्या टाईपने येत आहेत, कशा प्रकारे येत आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे. कारण की लक्ष द्या, जसं पहिला दिवस पेपर अन्याय असं काही नाही. जर पहिल्या दिवसाला विद्यार्थ्यांना पेपरच माहित नसेल तर विद्यार्थ्यांना पेपर माहिती नसेल तर तो स्कोर कमी घेईल, नंतरच्यांना कळून जाईल की अरे जे टीसीएस कशावर प्रश्न विचारते, मग ठीक आहे त्यांना स्कोर आला तर ते normalisation बॅलन्स होऊन जाईल. म्हणून घाबरायचं नाही मित्रांनो, मी रिव्ह्यू नक्कीच टाकेल, त्याच्याबद्दल वाद नाही. माझ्या मित्रपरिवाराला जेवढी मदत होईल त्यांना माहिती एक्झाम सेंटरच्या बाहेर जाऊन सर राहुल सर रिव्ह्यू टाकत असतात. म्हणून ज्याला बी पाच तारखेचा पेपर होताच मी रिव्ह्यू टाकणार, बघून घ्या कशा पद्धतीने प्रश्न जिल्हा न्यायालयाचे विचारले टीसीएसने, त्या पद्धतीने तुम्ही अनुसरून तुम्हाला काम करता येईल. म्हणून फॉलो करून ठेवा, पहिलेच फॉलो करून ठेवा, पहिलाच व्हिडिओ माझा राहील की एकदम ऍक्च्युअल एक्झाम सेंटरच्या बाहेर. कारण की कसं राहतंय, विद्यार्थ्याला कॉलवर बोललं ना, कॉलवर विद्यार्थी बोलतो काय, आपण ऐकतो काय, हे भरपूर गैरसमज होतात. कारण की विद्यार्थ्याचा सांगायचा दृष्टिकोन वेगळा असतो, कधी कधी आपला ऐकण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. म्हणून डायरेक्ट विद्यार्थ्याला विचारलं ते जाऊन किंवा तिथं एक्झाम सेंटर गेल्यावर कळतं अजून सर्वात पहिले की प्रत्येक बऱ्याच विद्यार्थ्यांना भेटतो की विद्यार्थ्याच्या भावना कळतात, नाही सर अशा अशा पद्धतीने असा प्रश्न विचारला गेला, असं फिरून विचारला गेला, या टॉपिकवर जास्त प्रश्न विचारला जातो, या पद्धतीने तुम्हाला मी रिव्ह्यू टाकणारच आहे. म्हणून जिल्हा न्यायालयाचं normalisationचं अजिबात एवढं चाळीस ते पन्नास मार्क होणार नाही, एवढं बिंदास राहा. वाढतील वाढतील दोन पाच मार्क वाढतील किंवा एखाद मार्क कमी होईल. म्हणून डोक्यात पहिले विचार की सर normalisation होणार आहे, मग काय एवढे लय स्कोर वाढू जाईल, होणार नाही दादा. म्हणून तुम्हाला माहिती एवढे दिवस तुम्ही अभ्यास केलेला आहे, पाच तारखेला पेपर पहिला होईल, तुम्हाला जिल्हा न्यायालयाचा पेपर कशा पद्धतीने झाला ते व्यवस्थित टाकेल, एवढे फक्त एवढे काळजी घ्या. हे तारखेला तुमचा पेपर आहे. विथ जे बाकी अदर ठिकाणी आहे त्यांना एकच चूज करावं लागेल, एक तर जिल्हा न्यायालयाचा पेपर चूज करा, एक तर याचा पेपर चूज करा, याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आणि सर्वात पहिले प्लस पॉईंट अजून इथे एक असा आहे की इथं बरेच विद्यार्थी आता जे राज्यसेवा M P S C group C A याचे ते, ते विद्यार्थी पण इथं आहेत, भरलेला फॉर्म त्यांनी, ते विद्यार्थी सिलेक्ट झाल्यावर आपोआप इकडे जिल्हा न्यायालयाचे विद्यार्थी जे वेटिंगचं विद्यार्थी ठेवणार आहेत ते आपोआप उचलले जाणार आहेत. विथ तलाठीला जे विद्यार्थी होते त्यांनी सुद्धा जिल्हा न्यायालयाचा फॉर्म भरलाय, ते पण विद्यार्थी उचलले जाणार आहेत. म्हणून हे जे एखाद्या विद्यार्थ्याला कमी खाली वेटिंगला जर पडला असेल ना तरी त्याचं काम होणार आहे शंभर टक्के. कारण कसं असतं, जे टॉपचे विद्यार्थी ऑलरेडी दुसरीकडे सिलेक्शन होऊन गेलेले आहेत, त्यातच अजून काही वनरक्षकमध्ये सिलेक्शन होऊन जातील अशा भरपूर. म्हणून जे काही आहे कृपया करून निगेटिव्ह विचार करू नका. जिल्हा न्यायालयाबद्दल एकदम बेस्ट तुमचा अभ्यास करून ठेवलेला आहे, जास्त काही नाही. लिपिकचा चाळीस मार्काचा पेपर आहे आणि शिपायाचा तीस मार्काचा पेपर आहे. तुम्ही फक्त लागल्यास तुम्हाला फक्त आजची तारीख आहे, उद्या पाच तारखेला तुम्हाला मी रिव्ह्यू टाकणार आहे. पहिलाच रिव्ह्यू कसा पेपर झाला ते एकदम डिटेल कळून जाईल, जेणेकरून तुम्हाला त्या अंदाजाने दोन तीन दिवस ते भेटतात तुम्हाला, सात आठ दहा दिवस, त्याच्याने तुम्ही रिव्हिजन करून समजा बेस्ट स्कोअर घेऊ शकतात मित्रांनो. अजून काही जिल्हा न्यायालयाबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका की सर या जिल्हा न्यायालयाबद्दल या या गोष्टीची माहिती द्या.
आणि आम्ही आता normalisation डोक्यात विचार काढून टाकणार, कारण की जेणेकरून आता फक्त शिफ्ट पंधरा वीस शिफ्ट होणार आहेत, म्हणून खूपच मोठा फरक पडणार नाही. कमेंट नक्की तुमच्या कमेंट वाचेल मी आणि तुम्हाला त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. म्हणून ज्याला व्हिडिओ आवडला असेल तर ते नक्की फॉलो करून घ्या आणि रिव्ह्यू रिव्ह्यू नक्की बघा आपल्या चॅनलवरती, ॲक्च्युअल आणि सत्य रिव्ह्यू बघा की जेणेकरून कशा पद्धतीने पेपर आलेला आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद.